Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
भुसावळ येथील माजी नगरसेवक रवींद्र बापूराव खरात यांच्या खून प्रकरणी जळगाव जिल्हा कारागृहात असलेल्या संशयितामधील अंतर्गत वादातून एकाची हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना बुधवारी सकाळी घडली आहे. भुसावळचे माजी नगरसेवक तथा रिपाईचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष रवींद्र खरात यांचा सात ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी भुसावळ येथे खून करण्यात आला होता. या प्रकरणातील संशयित जळगाव कारागृहात आहे. यातील एका संशयित मोहसिन खान याचा बुधवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास दुसऱ्या संशयितानं धारदार शस्त्रानं वार केले. त्यानंतर मोहसिन यास शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. घटनास्थळी जिल्हापेठ पोलीस भेट दिली असून या प्रकरणाची अधिक चौकशी सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.